चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य आणि ऐकताना वाक्य या चार गोष्टी जर आचरणात आणल्या तर जीवनात वादळ होणार नाही. एकाचा आनंद दुसऱ्याचं दुःख असू शकतं, एकाचं बरोबर दुसऱ्याचं चूक असू शकतं. म्हणून आपण एकमेकांना जर समजून घेतलं तर सगळं किती सोपं होईल. कोणी कोणाला काय द्यावं हे महत्वाचं नसतं, दोन शब्द गोड बोलावे हेच लाख मोलाचे असते. राग एकटाच येतो, पण सर्व चांगुलपणा हिरावून घेतो. संयम सुद्धा एकटाच येतो, पण सर्व चांगुलपणा देऊन जातो. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाही, काही प्रश्न सोडून दिले की आपोआपच सुटतात. कधी कधी अपमान सहन केल्यामुळे कमीपणा येत नाही, तर आपले सामर्थ्य अजून वाढते. लोक बोलतात, माणसाची सही आणि स्वभाव कधीच बदलत नाही, पण एकदा बोटाला लागलं की सही पण बदलते आणि मनाला ठेस लागली की स्वभावही बदलतो. जर आपला हेतू शुद्ध आणि प्रामाणिक असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्यांच्या टीकेला काहीच महत्त्व उरत नाही.